दरवर्षी किती वय झाले?
ह्यो बारा होय.
तर अशा प्रकारे वरंडी घेऊन जातात. तर आता मग मंडळी मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय पहाटे पहाटे माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो आता आमचा आता गवत वगैरे तर आणून झालेला असा, तुम्ही व्लॉगमध्ये बघितला. तर आता गवत तर झालं, त्याच्यानंतर आता म्हणजे मे महिन्याच्या आधी कराड काढला जाता. तर आज चाललेला असा कर कराड म्हणजे आणूसाठी आता बांधून ठेवचा आता आणि त्याच्यानंतर हाणतला. तर काल तुम्ही बघितलास की मिनी व्लॉगमध्ये की कराड वगैरे कापलेला तुम्ही सगळ्यांनी पहिल्या बायका वगैरे होत्या आमच्याकडे. तर आज तर हाणूचा असा. तर काल जरा काही कारणामुळे बांधूक भेटला नाही. तर आजोबा आमचे भारीच बांधतात, त्याच्यात काय वाद नाही, तुम्ही बघितला असा मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता त्याचप्रमाणे आता कराड तर बांधूक चाललेले असा. तर मी, आजोबा, भाव आणि मम्मी अशा प्रकारे आम्ही आता जरा कराड बांधून हाणूक जातला. तर आता सकाळ सकाळी दव वगैरे पडलेला असा, तर त्याच्यामुळे जरा वला साधारण, त्याच्यामुळे जरा उन्हाचा किरण इला का मग आम्ही हाणूक चालू करतला. तर मंडळी चला मग जाऊया कराड वगैरे हाणूसाठी. तर चला मग आता वाट चालतोय तर जुन्या घराकडे आता जायचा. तर प्रत्येक कोकणात ना एक विशेष बात तुमका सगळ्यांका माहिती आहे का माहीत नाही, प्रत्येकाच्या आता कोकणात जे जे गाव वगैरे आहेत ना, तर प्रत्येक ठिकाणी ना प्रत्येक जागे वेगवेगळं नाव आहे. तर आमच्याकडे आता आमच्या बाजूक ना ते आम्ही जे आता कराड काढूक जाता तर त्या ठिकाणी तिका पतोटी म्हणतात. हे आमच्याकडे असा प्रत्येकाच्या ठिकाणी प्र म्हणजे एक पतोटी आ तर भाटी आ, तर त्याच्यानंतर लवकाडी, अशा वेगवेगळी नावं असतात कोकणात. ती ऐकाक तर एकदम भारीच वाटतं आणि ते प्रत्येक नावं कशा ना कशावरनं तरी ठरलेले असतात. तर आता त्या पत्तोटीक आता आमचा कराडचा बैल असतं, ते पावसाळ्याच्या दिवसात थंय चरत असतात. तर आता मग थंय कराड होता, तर आता आता कराड काढूसाठी काल काढलेला हा. तर आता आपण जाऊया, वाटेत आता चलतोय सध्या. तर आता मग आपण आता बघूया का आपण भाटी येत ना वगैरे चलत जाऊया. तर चला.
तर मंडळी म्हटले तसं आता भाटीजवळ येली असा.
हां
तर मी आणि आजोबा आता आजोबांनी कळशी घेतल्यानी हातात आणि कोयते आकडी तर हा तर तुमका माहितीच हा, तर थंयनाच चालला. तर ह्या तुम्ही व्हाळीतलं आमचे दृश्य बघू शकता. तर भाटी ह्या थंयच होते, म्हणजे पहिल्यांदा कोकणामध्ये ना अशी शेणी घातली जातात व्हाळाच्या खडकांवर. तर आता कडे शेणी परत ते ह्या वगैरे घातलेले असतात, तर तुम्ही बघू शकता. तर ह्या खरा तर कोकण हा. तर बघा तुम्ही आता पाणीसुद्धा आता कमी होतील आता व्हाळ्यांचं पाणी.
काय काय काय
तर अशा प्रकारे हय जरासं पाणी उरलेलं असं. तर ही भाटी आहे. तर ह्याच्यानंतर मग आम्ही पुढे आता कडे ह्या साईडीक गेलंस काय लवकाडी आहे. तर त्या लवकाडीतनं मग आम्ही वरती जातलो. अशी शॉर्टकट आहेत आमच्याकडे जुन्या घराकडे जाऊसाठी. तर आम्ही आता मग जुन्या घराकडे जातो. तर चला. तर म्हणजे तसं बघ गेलो तर अजून दवा, पण आता आपण कामाक सुरुवात करूया.
नाही हे
तर असं म्हणतात की करडाची वरण असते ती दवातनं जरी जरा बऱ्यापैकी ता आवडली जातात.
पहिला ह्यांना सांगल्या
तर आता मग आता कामाक सुरुवात करूया. तर चला बघूया.
की दगड लागते म्हणून
आजोबांची बांधण्याची स्टाईल तर एकदम भारीच आहे, तुम्ही बघलाच अशा मागच्या व्हिडिओमध्ये.
ह्यो मात्र चार ट्रिपीचा,
तर आता मग बघूया ते कशा काय करतात त्या.
तीन ट्रिपीचा, पण आपण चार धरायचे. चार ट्रिपीचे चाळीस हजार आणि साडे धांदे.
मंडळींनो, सकाळच्या एरडेन मी जरा आजोबांबरोबर लवकर इल्लय. तर आता आई इलेली असा, तर आई इल्या म्हटल्यावर आपण आता नेऊक चालू करूया. आणि तसं पण आता ऊन पडाक लागलेला, तर तुम्ही बघू शकता. तर आई या म्हटल्यावर आता आपण तिका बांधून त्यांच्यावर ठेवूया आणि आपण आता नेऊक जाऊया वरंडे. तर चला आता नेऊक चालू करूया. हाय ना घराकडे नेऊचा, अंतर तसा लांब हा, पण आता बघा तुम्ही काय काय आता पुढे. तर मंडळींनो बघलास ना, तर अशा प्रकारे करडाचे वरंडे बांधले जातात. तर अशा आता सगळा म्हणजे आता यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही आता नवीन प्रयत्न केला आहे, तर तुम्ही साथ देतातच आज माझी. तर या अशा प्रकारे सगळा कामा चालू असतं. तर तुमका कामा दाखवण्याचा प्रयत्न जर आवडत असलं तर कमेंट आणि नक्कीच करा. तर भाव आणि मी आता हे वरंडे आता जमा चालू झालेले आहेत होसाठी, तर आता ते नेतला. तर हाय ना घराकडे जाऊचा. तर आता बघा तुम्ही जाताना पण आपलं प्रयत्न करतले कपाळसून घेऊन वरंडी व्हिडिओ करतो. तर बघा तुम्ही.
फायनली कपार आता करडाची वरण घेतलं आहे. तर द जरासं दौड आल्यानंतर मग आता तुमका म्हटलेलं त्याबद्दल आता करडाची वरंडी घेऊन घराकडे चाललं आहे. तर अंतर जरा लांब हा जुन्या घराकडे पासून तर घरापर्यंत. तर कपार आता वरण घेऊन चाललं आहे. तर तुम्ही मंडळी असे कोकणातले त्यांका वरंडी घेतलेली माहिती असते. तर अशा प्रकारे वरंडी घेऊन जातात. तर आता मग चला मग घराकडे पोचल्या बघूया.
तर ह्यो भाव आज चढान चढता, आमच्याकडे सगळे चढणेच असतात. तर आता मग वरंडे लावतला आणि मग नंतर पुढचे आणून जातला. तर बघा तुम्ही कशा प्रकारे अशा प्रकारे सगळी कामं असतात. तर
तर मंडळींनो जा काय चाललेला आता आमच्या ह्या बैलासाठी. तर ह्याका एकच बैल हा, कारण की एक बैल आमचो मागच्या एकच जरा म्हणजे वय झाला त्याच्यानुसार तो मग म्हातारो झालो आणि नंतर मग त्याचा त्यामुळे तो मेल होता, त्याच्यामुळे आता एकच बैल आहे. तर आता काय आमचा ट्रॅक्टर असल्यामुळे आम्ही तेवढे बैल काय ह्या करीत नाही, पण आजोबांची इच्छा म्हणून आम्ही बैल घेऊ असं आमचं घराकडचंच बैल आहे तसं. तर आता ते ह्याच्यासाठी सगळं चाललेलं असं. तर कराड वगैरे आता तर चला मग. हा दुपारची वेळ झाली आहे, घेऊन जाता आता. तर आता मरणाचा ऊन लाग चालू झाला, तर त्याच्यामुळे जरा आता कंटाळा पण येईल, दमाक पण झाला जरासा. तर आता बऱ्यापैकी वरंडे घेऊन झालेले असतात. तर चार पाच चार एक रवले, तर ते मग आता आणूया. तर चला ऊन तर झाला आता, उन्हाच्या आधी म्हटलं घरात जाऊया, तर एक आता वाजत तिला. तर मग चला. दरवर्षी किती वय झाले
ह्यो बारा होय.
म्हणजे लय लय तर अकरा किंवा बारा. होय होय.
बारा होय.
यंदा जरा घ
यावर्षी कराड जाड अरे, काडी पण जाड आणि पडलेला तर पण जरा बैल चरलो नाही जास्त.
ह्या वर्षी बैल पण एकच हा.
आणि एकच बैल त्याच्यामुळे जास्त.
तकडे पण चरलो नाही. थंय केव्हा तरी थांबायचो तरी. मी असले तर थांबायचो. तर यार भातार असले यंदा तकडे गेलो नाही. अजून याचे वापले वापले तर अजिबात जाऊ.
आणि तकडे उभा राहा यंदा कराड.
तकडे अजून पडला असता पण सगळ्या जिंदो झालं.
तर मंडळीनो आता घराकडे सगळे वरंडे आणून झाले. तर हे सगळं ढीग असं लावलेलो हा, तर गोल भोवतारी गवताच्यात लावला होता. तर फायनली या काम तर संपलेला असा. यंदाच्या वर्षाचा करडाचा काम तर झाला.
फायनली मंडळीनो करडाच्या वरणीचं काम आता झालेलं असा. तर कराड वगैरे हाणून झालेलं असा घराकडे. तर मंडळीनो कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.